सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा
पूजा करावा प्रकृत स्वभावा करो नियत सकळ सुरत्वे नारायणा ते समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे देवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम महाराज सद्गुरु वामन बाबा सद्गुरु सावळाराम बाबा गुरु वासुदेव महाराज की जय, दुर्गा माते की जय,
महाराज महाराज महाराज
जय, जय, जय श्री राम, जय जय श्री राम।
देवी माते की जय, जय श्री राम, जय जय श्री राम,
हॅलो, आता याच मंडपात भोजनाची व्यवस्था केलेली आहे, तरी कृपया करून गावकरी मंडळांना नम्रतेची विनंती आहे की आपण थोडं नंतर बसला
लाईन मध्ये बसा,
विनंती असेल आपल्याला गावकऱ्यांना आणि महिला मंडळांनी वाढण्याचं काम करायचं आहे. कृपया करून ही सेवा मिळत नाही महिला मंडळांनो, आपण थोडासा खारीचा हात लावला तर तो कार्य उठून दिसतो. कृपया करून सर्व महिलांनी वाढण्याचं काम करायचं आहे आणि सर्वांनी रांगेत बसायचं आहे. कृपया करून येणाऱ्या वाढप्यांना आपला त्रास होणार नाही याची सुद्धा दक्षता घ्यावी बसताना.
आनंद वाटला, जेवून घ्या, बसा, जागा भरेल मग.
हॅलो, सर्वांनी रांगेत बसून घ्या आणि गावकरी मंडळांनी थोडा नंतरच्या या पंक्तीला बसायचा. अगरबत्ती काय त्यांचं नाव? हा, गेटवरच अगरबत्ती ठेवलेली आहे. कृपया करून ओरिजिनल तुळशीचे माला, चांगला सुगंध असलेल्या अगरबत्तीवाला गेटवर आहे, तरी ज्यांना ज्यांना अगरबत्ती घ्यायची असेल त्यांनी गेटवर संपर्क साधावा. हा,
पहिला पाहुणे मंडळी बसा हा का,
अगोदर पाहुणे मंडळींनी बसायचं आहे, नंतर गावकऱ्यांनी बसायचं आहे आणि शक्यतो आपल्या घरच्या महिलांनी वाढण्याची कृपा करावी. कृपया करून सर्व महिलांनी वाढण्याची कृपा करावी. तसेच एक आपल्याला आमंत्रण आहे.
नंतर कर, नंतर कर, नंतर कर.